तर यानंतरची बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील शिधा वितरक हे संपावर गेलेले आहेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अठराशे शिधा वितरक हे संपावर गेले आहेत. कमिशन वाढीसह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. कमिशनमध्ये वाढ करण्यासह इतर मागण्यांसाठी नववर्षाच्या सलामीलाच आजपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठराशे रेशन दुकानदार हे बेमुदत संपावर गेलेले आहेत. All India Fair Price Shop Dealers फेडरेशनच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू राहणार आहे. यामध्ये राज्यभरातील त्रेपन्न हजार तर देशातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार रेशन दुकानदार हे सहभागी होणार आहेत. संभाजीनगरमधील शिधा वितरक हे संपावर गेलेले आहेत. तशी या संपाची घोषणा ही यापूर्वीच करण्यात आली होती. नववर्षाच्या पहिल्याच दिवसापासून संपावर जाणार असल्याचं या शिधा वितरकांकडून सांगण्यात आलं होतं. कमिशन वाढीसह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. जवळपास अठराशे शिधा वितरक हे संपावर गेलेले आहेत. तसेच राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून शिधा वितरक हे संपावर जात आहेत. संभाजीनगरमधील शिधा वितरक हे संपावर गेलेले आहेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अठराशे शिधा वितरक हे संपावर गेले आहेत. कमिशन वाढीसह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. कमिशनमध्ये वाढ करण्यासह इतर मागण्यांसाठी नववर्षाच्या सलामीलाच हा संप पुकारण्यात आलाय.